हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आज आहे देवांशचा वाढदिवस आणि वाढदिवसाची चालू आहे तयारी. हाय, हे देवांशचे अंशिकाचे फ्रेंड. इकडं बघा, चालू आहे तयारी फुगे चिटकवायची. आज वेगळं करतोय तो काहीतरी आणि तिरंगाचेच फुगे आणलेले. आई बसलेले इकडं. आईची दुखती आहे दाढ, त्या खूप परेशान झाल्या दातानं. देवांश अंशिका गेलेले त्यांच्या बाबासोबत. गिफ्ट आणायचं होतं देवांशला, त्यामुळं इकडे चालू स्वयंपाकाची तयारी माझी. बड्डेला कोणीच नाही आलेलं ह्या वर्षी. का बरं नाही आल्या आई पोरी? पाऊस आहे. कोमलताईला पण आणायला जायचं होतं, पण पाऊसच चालू आहे. इतका पाऊस आहे ना सकाळपासनं, त्यामुळं नाही आल्या. आणि नंतरून पण म्हणलं जायचं, तर आई म्हणे नको, पोरींला सर्दी वगैरे झाली तर परत प्रॉब्लेम, त्यामुळं नाही गेले. हे बघा, ह्यावेळेस वेगळं करतोय तो काहीतरी. नितीन भैया रोज येतो व्हिडिओत. चला, आम्ही भेटतो तुम्हाला देवांश आल्यानंतर.
तू आमचं चॅनल पाहते वाढदिवसाने.
इकडे बघ, आवाज कमी कर ना त्याचा. देवांश, ए देवांश, तुझा ड्रेस दाखव ना मला.
बस का असं?
कोणी आणला रे?
बस का असं? पूर्ण पॅक.
आ, पप्पानं आणला का?
अरे काढून
माझ्या पप्पानं का तुझ्या पप्पानं?
सरक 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 जरा आणखी का.
आ,
गोवाळायला आणखी.
अरे नीट कर बर का.
हे बघा,
हा बाई, थांब ना जरा.
अंगठी त्या कपाटातच ठेवून दिली, पहिल्या ड्रॉवर मध्ये, पहिल्या नंबरच्या ड्रॉवर मध्ये. हा, कपाटात. हे बघा, ड्रेस काढून टाकते. तुझा ड्रेस दाखव बाळा, खाली आहे. अंशिका कशी दिसतीये सांगा.
ए भोंगले भोंगले.
अंशिका ना
ए, ए, ए.
दाखव.
अरे ते कपडे काढून टाकले देव.
तू तसाच करणार आहे. आणि आमच्या दादानं डेकोरेशन केलेलं आहे. देवांश, कपडे घालतो का तू? अंशिकाचे बाबा आलेले वाढदिवसाला, बाकी कोणीच नाही आलं. त्याला चांगले कपडे घातलेले त्याला आवडले नाही आणि उलटे घालतोय.
इकडे इकडे लागलो तो. हा, हे धर. चल घाल. अरे लगडीवाल्या.
ए, नीट लाव ना ए.
लकडी झाली.
बसलेले निवांत. झाली का तयारी वाढदिवसाची?
आता काढ यावं.
लाव ना.
आता फटका दे ना.
झाली?
आता काढू नको हा.
आज तुम्हाला सुट्टी आहे ना?
काढशील का मग कपडे? आपल्याला बर्थडे करायचा ना.
ताट करणं चालू आहे तयार. माझ्या पप्पांना प्यायचा चहा.
आता हे बघ, कपडे काढा बाबा. त्याला बर्थडे काढा बाबा.
तुझा बर्थडे आहे का दादूचा आहे?
यार 5 मिनिट झालं तुझं.
तुझा आहे? बर.
हा हा बाबा मारते त्याला म्हणा.
हस.
सरळ धर कॅमेरा. सरळ कर.
हस ना.
सरळ ना.
देवांश, गॉगल कुठे आहे? मोठी चैन कुठे आहे? मोठी मोठी.
असं मोबाईल सरळ धरायचं.
दुसरी अजून एक.
शेवटी सेटिंग करेल.
अंशू नाही घातली माझी अंशू साधी सिंपल आहे. इकडं बघ, अंगठी बोटात घालायची असती बोटात.
कुठे चालला इकडे?
एक अंशिकाची आहे आणि एक देवांशची आहे.
अय, गुड्डला त्यांना घेऊन ये.
बघा. देवांश, दाखव तुझी अंगठी, छान दिसतंय तू. बाबांनी आणली चैन. देवांश, अय, छान दिसायला. अंगठ्यांचा चालला कार्यक्रम, काढून फेकणं.
याच्यात त्याच्यात आहे.
ते कुंकाच आहे ना.
चल देवा, बस चल.
देवांश.
चल बस इथं.
आई म्हणला आवाज द्यायचा होता ना. अरे.
कोणाला?
बस काय बस.
आई
त्याचा बर्थडे आहे ना, तू बस. तुला त्याला
त्याच गावाला.
चष्मा काढतो. कसा चष्मा लावला? अंगठ्या काढून टाकल्यावर काय त्यानं. दिव्याचा चटका लागन, दिव्याचा चटका.
हॅलो.
उभी राहा त्याच्या जवळ हा.
हॅलो.
फोटो काढते मी मग हा.
चलो ना.
जिलेबी खायची.
हॅलो.
अगोदरच चालू झालं.
आज तू केक आण. अरे आमची खरं सांग.
केक नको आणू आताच, थांब. बघ इकडं.
हा, तिकडं मम्मीकडे बघ.
माझ्याकडे बघ टिक्का लावायला. नाही रे टिक्का.
कुंकू डुप्लिकेट झाले आता.
नाही हो, डुप्लिकेट नाही, कुंकू चांगलं आहे ते. घाल खाऊ. ववाळ दादाला. ये इकडं. असं पकडायचं राजा ताट. बघ दादा फोटो काढायला.
कधी आले?
केक आला हे बघा.
हा.
असा केक आणलाय देवांशचा.
ओवाळायचं ना असं तुला हे हल्लो.
बस बस इथं बस, इथं बस.
बस देवांश. देवांशचा बर्थडे, देवांश खाली उभा राहतो ना.
आता मी केक सारखी घेऊ.
फिर करके मेरे पास के अंदर अंदर कपड़ के अंदर.
घे फोटो तू, मी व्हिडिओ घेते.
हा बाई, इथे बसा ना असे तुम्ही.
लाल कलर.
बस, बस का उभं राहता?
उसमें से 500 रुपये. आठशे तुझ्याकडे 500 रुपये सुट्टे आहेत का रे? हा ला 800 9 500.
चावी तर घेऊन जा. हा, लॉक केला होता.
अरे चावी कशी आहे रे?
तिला पण ववाळती का?
द्या.
त्या माझ्या जिलबीवरच लक्ष आहे. <laughs> खा बाळा, घ्या आत्या.
येते ना.
सदा आत्या आहे बरं का या आमच्या.
सदा.
आमच्या सगळ्या आत्या लांब आहे, पण या सदा आत्या आहे, जवळ राहत्या सदा.
मी आज उशिरा करते ना काय मग. मी जस्ट बाथरूम मधून आले, देवाला जायचं मग.
नाही नाही, उशिरा काय.
दादावर बस ना, दादावर बस ना, वर बस ना.
वर बस बाळा, वर बस.
जे जे बाप्पा करा दे वर.
जे जे बाबा काय
आत्या ववाळती, मग केक कापायचा.
हो.
जिलेबी खायची ना?
अगं बया, इतकं देवानी बसले हो, किती देवानी बसले बाई. थांब, चांगलं लागले नाही तांदूळ बिंदूळ लावले.
आता आतुरता, केकची आतुरता आहे, केकची आतुरता आहे म्हणून देवाने बसला तो.
काढा इथं थांबा काढा.
हे का गं कसं कुंकू लावलंय तू? चिटकत नाही त्याला, तांदूळ पण नाही चिटकू राहिले.
चिटकन कुंकूच तसं झालंय ते.
पण टाकायचं ते ओलं करा.
थांबा, माझं काढ फोटो.
कोणाचा बड्डे असू, सगळ्यात पहिले तू फोटोत असती. कोणाचा बड्डे असू, सगळ्या कॉलनीच्या याच्यात ती असतीच.
हा. खाऊ घालू ना मी? खाऊ का?
आज खा.
आज ते दिवशी मग नाही तर मग नाही.
हम्म.
अरे 80 घालाय ना उकडायचं बाई. माझी 80 राहिली.
दोघांना बाबा का
ते सगळं बाई, सगळं सारखंच असतं आमचं.
तिला हे घातलं का? ती काऊन नाही घातलं?
परत आणलं बदलून, ते किती खाली चाललं होतं.
बदलून आणले.
एवढाच आहे ड्रेस तो.
त्यो चांगला होता रे.
हम्म, काय?
300 रुपयाचे.
ड्रेस.
थांब,
अरे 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 अरे, थांब थांब थांब.
बाय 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 बाय, कधी मी काय करेन असं झालं तर.
एक मिनिट हा. थांब, एक मिनिट राहा.
देवांश, काय केलं पहिल्या वाढदिवसाला? नाही पण खाल्ला केक, खाल्ला
झाला केक आमचा केक.
ती जरा हो, एक मिनिट.
खाल्ला केक, झाला वाढदिवस.
थांब थांब, केक कापला त्याच्या हाताने.
चला, एक माझा फोटो काढ.
बड्डेच्या आधीच केक
बस इथं.
अरे ते मेणबत्ती लावा ना फुकायला.
कापून हे झालं. आणा ना मेणबत्ती, खाऊन घे, खाऊन घे आता, खा.
अरे माझा फोटो. अय
बघा बर्थडे बॉय.
एक कटिंग करायला लावता. चल चाकू दे, दे चाकू दे, चाकू चाकू दे, दे त्याला मोरासारखे खुर्ची मोर घे.
अरे.
मेणबत्ती आणतात ना, मेणबत्ती.
माझा.
थांब थांब थांब.
टू यू. तुझाच का? तूच.
लय गडबड आहे त्यो.
गडबड लई असती त्याला. लावा ना कुठं खोसा खाली थोडीशी.
कसं खाली तुला?
बस बसली आता. पुढे घ्या ना ते, आता खुर्ची तिकडे घ्या. देवांशनं केक पण खाल्लेला आहे. घ्या अजून पुढं, त्याला कापता नाही येणार.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
चला ना अभी हा नाही, हा नाही, हा नाही, हा नाही.
अच्छा, हा का?
हॅपी बर्थडे. पुढे घ्या ना अजून ते टेबल कसं
पुढे घे ना.
ते लाथा मारते.
वाकन नाही मारत, घ्या पुढं. त्याला हात तर पुरं.
घ्या अजून पुढं घ्या, पडून घेते ते पुढं घ्या, याच्याकडे घ्या.
बस, नाही तर ते खुर्ची सगट पडते.
पाडून घेते त्यांना लक्षात इकडं.
हा फुका आधी, फुका.
आजी उठ, उठ आजी.
ठोक देवान, ठोक.
व्हिडिओ चालू.
हा.
Birthday to you, happy birthday to you.
हा, धर तुझ्या हातात देवान धर.
देवा धर.
तू धर ना आता चाकू.
चाकू धर.
समीरला काय एकटंच ठेवलं काय कधी?
नाही आलं नाही तू.
दे मला घ्यायचं.
घरी गेला वाटतं तो.
थांब मी द्यायला पाठवतो.
नगर पाहिला 1100 रुपये केक.
छान.
हा, केक महाग झाले का परत?
किती वाजले?
बघा इकडे पप्पा.
चावीतलं घरी नेऊन ती.
खाल्ला. तुझा पण बर्थडे साजरा होतो वर्षात दोघांचे दोनदा.
दोघांचा बी साजरा व्हायला लागला हा.
त्या साईडने जा बा, त्या साईडने.
इकडे.
हा.
फोटो येतो त्याला घेता.
हा, हे धर हा. हे घे.
इकडं बाय दाद्या. ऐंशी का इकडं बाय. हा, झाले, बस झाले.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा त्याला.
बस का, बस का.
त्याला खाऊ घाला पटापट.
ए, त्यांनी केक पाडला तो.
धर ना.
अरे रे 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 रे. पडला. देवांश, अरे नाच नको करू रे देवांश. त्या बाबा खाऊ घालायले, थांब.
हा.
आजी सरक तुझी तिथून तू.
हा, अजून खायला थांब जरा.
आजी खाऊ घालते आता, थांब.
उभी राह ना आजी, असे ती सगळं स्टूलच दिसू राहिले, फोटो दिसता ना तू.
<laughs> तू का बरं आजीला असं करतोय आज?
फोटो दिसता ना.
मी एकदा केक वाटते, नंतर भेटते तुम्हाला आता परत.